आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मे महिन्याच्या शेवटी मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि आज सप्टेंबर अखेर या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पहिली अतिवृष्टी ही विदर्भामध्ये त्याचा फटका जास्त बसला, त्यानंतर विदर्भ आणि मराठवाडा आणि आज संपूर्ण राज्यामध्ये त्या अतिवृष्टीचा फटका हा माझ्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्यांच्या पिकांना खूप मोठं नुकसान हे राज्यामध्ये झालेलं आहे. जर राज्याचा संपूर्ण जर विचार केला तर साधारणतः जवळजवळ 70 लाख एकर पिकाचं नुकसान हे राज्यामध्ये झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची नदीकाठची, ओढ्याकाठची जी जमीन आहे ती जमिनीची माती सकट सगळी जमीन माती वाहून गेलेली आहे. अनेक पशुधन हे त्यामध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक घरामध्ये पाणी गेलेलं आहे. घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. शाळा असतील किंवा इतर गोष्टी असतील, खूप मोठं नुकसान आहे. आणि या नुकसानीचे पंचनामे करण्याचा आदेश या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते ह्या संपूर्ण राज्याच्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. सगळीकडे पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे. माझ्या शेतकरी बांधवांना या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी आपल्या सगळ्यांना याला सामोरं जावंच लागेल, शेवटी धीर धरावंच लागेल. शेवटी या संकटाच्या काळी, अडचणीच्या काळी हे शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. ज्यांच्या ज्यांच्या नुकसान भरपाई झालेली, पंचनामे पूर्ण झालेत त्यांना नुकसान भरपाई दिलेली आहे. अजूनही ज्यांची नुकसान भरपाई देण्याचं राहिलेलं आहे ते सर्व नुकसान भरपाई ज्या अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे ती संपूर्ण नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना दिली जाईल. परंतु शेवटी हे संकट खूप मोठं आहे, त्यामुळे या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं घेऊन मुकाबला हा करणं गरजेचं आहे.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची मागणी शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं समोर येताना दिसते.
मागणी 100% शेतकऱ्यांची आहे. कुठलाही निर्णय घेताना किंवा कुठलाही निर्णय करताना शेवटी केंद्र सरकारचे निकष काय आहेत, राज्य सरकारचे निकष काय आहेत, शेवटी हे निकष बघून, पण हे निकष बघण्यापेक्षा जो अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे, त्याला मदत झाली पाहिजे, ही शेवटी शासनाची भूमिका आहे. शेवटी हे शासन हे शेतकऱ्यांच्या पाठिंब्यावरच आहे, अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करणं शेवटी आमचं कर्तव्य आहे आणि निश्चित प्रकारे हे सरकार माझ्या सर्व शेतकऱ्यांना मदत करेल, सहकार्य करेल.
निकषासंदर्भात कुठेतरी विरोधकांकडनं प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जे निकष होते मदत करण्यासंदर्भात किंवा पीक विमा ज्यामुळे मिळणार होता ते कुठेतरी निकष बदलवले गेलेले आहेत आणि तशा प्रकारे टीका मोठ्या प्रमाणात होत आहे. हेक्टरी 13,500ची मदत ही 8,500वर येताना दिसते, त्यामुळे जी मदत शेतकऱ्यांना होणार होती ती तुटपुंजी होणार आहे, अशा प्रकारचं विरोधक हे आक्रमक सवाल.
शेवटी आपल्याला माहिती आहे की एनडीआरएफ याचा शेवटी जे आपल्याला माहिती आहे की एनडीआरएफच्या बरोबर असू द्या, ह्याच्या माध्यमातून असू द्या, राज्य सरकारच्या माध्यमातून असू द्या, ही जी मदत होती याचे शेवटी रक्कम ठरलेली आहे. आपण म्हणता ते बरोबर आहे, काही काळ पाठीमागं ही रक्कम ही वाढवण्यात आली होती. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आज मंत्रिमंडळामध्ये संपूर्ण अहवाल आम्ही त्यामध्ये त्यांच्यासमोर ठेवू आणि ते ठेवल्यानंतर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये माझ्या शेतकरी बांधवांसाठी योग्य तो चांगला निर्णय घेण्याचा प्रयत्न सरकार, राज्य सरकार करेल.
सर, पावसामुळे नुकसान झालेलं आहे, पण त्याचबरोबर कर्ज माफीची सुद्धा मागणी केली जाते.
प्रामुख्याने जर बघितलं असेल तर जनावरांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. ज्या पद्धतीने खरं तर जनावरं होती, ती जनावरं पूर्ण पाण्याखाली वाहून गेली, काही तर दावणीला गेलेले.
ज्या ज्या जनावरं वाहून गेले त्या सर्व जनावरांचे जे जे वाहून गेले त्याची सगळी माहिती ही संकलित केली जात आहे. ज्या ज्या ज्याची जनावरं वाहून गेलेली त्या सर्वांना मदत केली जाईल.
सर, ज्याप्रमाणे नुकसान झालं आहे, तर शेतकऱ्यांकडून कर्जमाफी सुद्धा केली जावी अशी सुद्धा एक मागणी केली जाते.
मागणी बरोबर आहे तुमची. आता या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
तर बाबा, ज्या पद्धतीने खरं तर मराठवाडा दुष्काळग्रस्त भाग म्हणून पाहिला जातो, मात्र याच वेळेस मराठवाड्यामध्ये सातत्याने पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि दुसरीकडे ज्या एनडीआरएफच्या टीम होत्या त्या कुठेतरी कमी पडल्या असं देखील विरोधी
असं कमी वगैरे शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. ह्या संकटाला शेवटी हे संकट काय सांगून येत नाही. हे आलेले संकट, या संकटाला आपण सामना करणं आपलं गरजेचं आहे. निश्चित प्रकारे मी एवढंच आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की राज्य सरकार हे संपूर्ण या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहील.
तर जिल्हानिहाय काही माहिती मिळवलेली आहे का? कुठल्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे?
जिल्ह्याने जर माहिती आपण जर केली तर संपूर्ण राज्यामध्ये 70,000 एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचा जर विचार केला तर संपूर्ण सगळ्यात जास्त नांदेड जिल्हा, 2 नंबर सोलापूर, यवतमाळ, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, वाशिम, बुलढाणा, जालना, हिंगोली, अकोला, साधारण एकूण 30 जिल्ह्यामध्ये याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि एकूण 70 लाख एकरा पिकापैकी साधारणतः ह्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणतः 31 लाख एकर शेती पिकाचं नुकसान झाले. त्यामध्ये बीड आणि धाराशिवचं आणि सोलापूर या 3 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं जास्त नुकसान झालेलं आहे.